नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण उपस्थित आहोत बारामती येथे सुरू असलेल्या कृषी कृषी प्रदर्शनामध्ये, जेथे आपल्या स्टॉलला भेट देण्यासाठी प्रगतशील शेतकरी आलेले आहेत. त्यांनी केबी बायोचे काही प्रोडक्ट वापरले आहेत, तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की त्यांना कशा प्रकारे रिझल्ट आले. नमस्कार सर, सर्वप्रथम आपल्या शेतकरी बंधूंना ओळख करून द्या.
माझं नाव आशुतोष क्षीरसागर. मी माढा तालुक्यातून टेंभुर्णी गावामधून आलेलो आहे. मी आमच्या शेतामध्ये पेरूच्यासाठी निमेटोडसाठी आम्ही रूटफिट हे प्रोडक्ट वापरलंय. उत्तम प्रकारे त्यांना काम केलेलं आहे. त्यामुळे आमच्या झाडाची वाढ झालेली आहे व निमेटोडमुळे आमचे जे म्हणजे झाड हे घेत नव्हतं, न्यूट्रिएंट घेत नव्हतं, अपटेक करत नव्हतं. ज्या दिवशीपासून आम्ही निमेटोड सोडलं त्या दिवशीपासून उत्तम प्रकारे झाडाची वाढ झाली, फळामध्ये थोडा बदल झाला व बाकीचे प्रोडक्ट वापरून आम्ही बघितले पण त्याचा काही एवढा आम्हाला रिझल्ट बसला नाही. पण जेव्हा आम्ही रूटफिट वापरले त्यावेळेस आम्हाला 100% रिझल्ट बसला. तर आम्ही सुद्धा रूटफिट वापरले, तुम्ही सुद्धा वापरू शकता.
सर, या माध्यमातून तुम्ही इतर शेतकरी बंधूंना काय संदेश देऊ इच्छिता?
की बाकीचे जे हाय कॉस्ट जे प्रोडक्ट मिळतात आपल्याला, कंपनीवाले म्हणतात की हा बाबा हे चांगलं प्रोडक्ट आहे ते तुम्ही वापरा, त्यापेक्षा तुम्ही हे ऑर्गॅनिक द्वारे बनवलेलं आहे ते हे तुम्ही एकदा वापरून बघा, तुम्हाला 100% याचा रिझल्ट भेटून जाईल.
नक्कीच सर, तुम्ही जो फीडबॅक, तुमचा एक्सपिरियन्स शेअर केला त्यामुळे इतर शेतकऱ्यांना देखील फायदा होणार आहे. ते देखील आपल्या शेतामध्ये रूटफिट सोडतील आणि त्यांना देखील त्याचा फायदा जाणवेल. धन्यवाद सर.